नमस्कार, आपण बघत आहात SATARK MAHARASHTRA NEWS. आत्ता आपण सध्या गणेश काळे यांच्या घरी आलेलो आहात. आत्ता आपल्याबरोबर गणेश काळे यांचे वडील आणि त्यांची मातोश्री आणि गणेश काळेंची सहा वर्षाची मुलगी आहे. तर गणेश काळेची जी शनिवारी जी हत्या करण्यात आली त्या संदर्भात आपल्याला कधी व कशी माहिती मिळाली?
माहिती म्हणजे मी बाहेरगावी बाहेर गेलो होतो, तर मला आमच्या हिच्या मम्मीनी सु म्हणजे आमच्या सुनबाईंनी फोन केला, म्हणले बाबा घरी या, काहीतरी प्रकार घडला आहे, तुम्ही लवकर घरी या. त्यावेळेस मला माहीत झालं. मी बाहेरून आलो त्यावेळेस मी ते डायरेक्ट पंपावर आलो. ज्या ठिकाणी प्रकार घडला त्या ठिकाणी आल्यानंतर मला ते सर्व चित्र पाहायला मिळालेलं.
आपण कुठल्या गावाला होता?
मी इकडं बोरच्या इकडे गेलो होतो, तिकडून येत होतो.
बरं, तुम्हाला किती मुलं आहेत?
मला दोन मुले आहेत, गणेश आणि समीर, दोनच मुले मला.
गणेश आणि समीर. तर गणेश हा तुमचा मोठा मुलगा आणि समीर काळे हा बारका मुलगा.
मोठा मुलगा आहे, लहान आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणी नाही.
नाही, दोनच मुले,
गणेश काळे, समीर काळे, तुम्ही आई आणि त्याची पत्नी आणि दोन मुले, एवढाच परिवार आहे.
प दोन मुले, एवढाच परिवार आहे.
तर ही बातमी कळाल्यानंतर ना तुमच्या काय भावना होत्या? जशी तुम्हाला गणेश काळेची बातमी मिळाली, तुमच्या सुनेने तुम्हाला फोन केला, तर त्यावेळेस तुमच्या काय भावना होत्या?
कुठ आता आमची भावना काय, त्यावेळेस आम्हाला काही सुचत नव्हतं. भावना काय काय करणार आम्हाला, आम्हाला सुचत नव्हतं काही.
त्यावेळेस तुम्ही ज्या वेळेस त्या जागेवर तुम्ही स्पॉटवर गेला होता त्यावेळेस पोलीस तिथं होते, तर पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
पोलिसांनी आम्हाला काहीही सांगितलं नाही, आम्हाला साधं बघून पण दिलं नाही. ज्या स्पॉटवर प्रकार घडला त्या स्पॉटवर आम्हाला फक्त त्याला पाहून सुद्धा दिलेलं नाही आम्हाला.
मग तुम्ही ज्या वेळेस तिथं पोहोचला त्यावेळेस तिथं त्याची बॉडी होती का?
बॉडी हो होती बॉडी, बघून नाही दिलं.
मग तुम्हाला पोलिसांनी बघून नाही दिली.
माझ्या आधी पोचली होती, हिला सुद्धा बघून दिलेलं नाही
मावशी, आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात?
माझं म्हणणं फक्त एवढंच, आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि हे काय प्रकरण होतंय ना ते थांबवावं.
न्याय म्हणजे तुम्हाला काय न्याय पाहिजे? पोलिसांकडून, सरकारकडून काय न्याय पाहिजे?
सरकारकडून.
सरकारने सगळं हे प्रकरण थांबवावं, कुणीतरी आळा घालवावं ह्यांना. आमचं आज झालंय, उद्या दुसऱ्याचं होईल, असं नाही व्हावं कुणाचं.
समीर काळे जो तुमचा बारका मुलगा आहे तो सध्या एका गुन्ह्यामध्ये कारागृहात आहे, तर त्याचा ह्या आंदेकर टोळीशी काही संबंध होता का?
हो. काही संबंध नाही, नाही काही संबंध नाही. त्याला असाच फसवलाय, काही संबंध नाही आहे त्याला, असं फ फसवलंय आणि गुन्हा लावलाय त्याच्यावर.